चला ए आयचे प्रकार समजून घेऊया. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे ए आय तीन मुख्य प्रकार सोप्या भाषेत समजूया. पहिला प्रकार आहे Narrow A I. यालाच वीक ए I असंही म्हणतात. हा तो ए आय आहे जो तुम्ही आणि रोज वापरतो, कदाचित तुम्हाला याची कल्पनाही नसेल. Siri आठवते का तुम्हाला? अलेक्सा आठवते? गुगल असिस्टंट गुगल असिस्टंट ही सिस्टीम्स एका विशिष्ट कामात खूप हुशार असतात, जस की तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणं, तुमच्या आवडतं गाणं लावणं, तुम्हाला रिमाइंडर सेट करायला मदत करणं. पण बस एवढंच. ते त्यांच्या मर्यादेच्या बाहेर काही करू शकत नाहीत. तुम्ही तुमच्या स्मार्ट स्पीकरला तुमचं गृहपाठ करायला किंवा तुमच्यासाठी जेवण बनवायला सांगू शकत नाही. ते तसं काम करत नाही. नेटफ्लिक्सवरच्या शिफारसी, तुमच्या ईमेलमधील स्पॅम फिल्टर हे सर्व Narrow A I आहे, जे एका विशिष्ट कामावर लक्ष केंद्रित करतं आणि ते काम खूप चांगलं करतं. यानंतर General A I बद्दल बोलूया, ज्याला स्ट्रॉंग ए I असंही म्हणतात. हा तो आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे जो तुम्हाला आजकाल प्रचलित दिसतो. कल्पना करा की एक मशीन समजू शकतं, शिकू शकतं आणि ज्ञान वापरू शकतं. ते एका मिनिटात गणिताचा प्रश्न सोडवू शकतं, पुढच्या क्षणी कविता लिहू शकतं किंवा कदाचित तुम्हाला नातेसंबंधांबद्दल सल्लाही देऊ शकतं. सध्या General A I अजूनही विकसित होत आहे. आपण असं मशीन तयार केलेलं नाही जे मानवाइतकं हुशार आणि लवचिक असेल, पण संशोधक यावर काम करत आहेत आणि कोण जाणे, कदाचित एक दिवस तुमचा एक रोबोट मित्र असेल जो तुमच्या इतकंच हुशार असेल. आणि शेवटी Super A I I Super A I आहे. इथे गोष्टी खऱ्या अर्थाने मनोरंजक होतात. Super A I पृथ्वीवरील सर्वात हुशार मानवापेक्षा अधिक हुशार असेल. ते विचार करू शकेल, तर्क करू शकेल, समस्या सोडवू शकेल आणि कदाचित त्याला भावनाही असतील. कल्पना करा की एक ए आय जो रोग बरे करू शकेल, हवामान बदलाची समस्या सोडवू शकेल किंवा अगदी हिट चित्रपटही लिहू शकेल. हे सर्व स्वतःहून. हे थोडं भीतीदायक वाटतं नाही का? पण काळजी करू नका, Super A I अजूनही फक्त विज्ञान कल्पना आहे, किमान आता तरी. तर थोडक्यात सांगायचं तर Narrow A I आपल्यासोबत आहे आणि दररोज आपल्याला मदत करत आहे. General A I हे विकासाधीन आहे आणि Super A I म्हणजे काय होईल जर, what if या प्रश्नाचं अंतिम उत्तर. ए आय आपल्या जगाला हळूहळू बदलत आहे. जर तुम्हाला हे माहितीपूर्ण वाटले असेल तर समजून घेणे आणि कौशल्य वाढवणे आवश्यक आहे. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा आणि लक्षात ठेवा, ए आयचे भविष्य आपल्या हातात आहे.